सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वामी मूर्ती आर्टमध्ये प्रकट दिन निमित्त खरेदीसाठी भरपूर सेवेकऱ्यांची गर्दी आहे. तसंच बघा, व्हॉट्सअपवरती खूप सगळे मेसेज येतात. बऱ्याचशाच ताई म्हणतात की रिप्लायच करत नाही आहे. काय झालंय की तुमच्यापर्यंत वस्त्र, मूर्ती हे आता प्रकट दिन निमित्त तुम्हा सर्वांना हवी आहे, मान्य आहे. पण कसं आहे की स्टाफची खूप कमी आहे आमच्याकडे. तुम्ही तर बघताय, पॅकिंगचं काम खूप आहे. अगोदर दोन काकू होत्या, आता तिसऱ्यासुद्धा एक पूजा ताई आहेत, त्यासुद्धा आज आपल्याकडं स्वामी सेवेमध्ये आलेल्या आहेत. त्यांना पण कामाची गरज होती, घरी होत्या खूप दिवसापासून, खूप ठिकाणी काम शोध होत्या आणि त्यांना आपल्या स्वामी सेवेचं काम आवडलं. तसंच त्या मला सुद्धा हेल्पिंग म्हणजे माझ्यासुद्धा कामं त्या मला मदत करतात आणि ही स्वामींचीच इच्छा. तर बघा, तुमच्या सर्वांना रिप्लाय मिळेल, फक्त थोडासा वेट करा, कोणी नाराज होऊ नका, समजून घ्या, कारण आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत. तुम्हाला सर्वांना खूप विनंती आहे, तुमची इच्छा आहे सर्वांची की स्वामींचे वस्त्र, मूर्ती आम्हाला अगदी लवकर मिळावं. पण तुम्ही अचानकच मेसेज केला, अचानकच सगळं ट्रॅफिक वाढलेलं आहे सध्या स्वामींच्या आपल्या वस्त्रासाठी किंवा मूर्तीसाठी. खूप काही गोष्टी आहेत, पण तुम्हा सर्वांना एकच विनंती करते, फक्त 10 दिवसाचा मला वेळ द्या. ह्या 10 दिवसामध्ये तुमची मी व्यवस्था करते की तुम्हाला अगदी इझिली आणि अगदी सोप्या पद्धतीने सगळ्या वस्तू ऑर्डर करता येतील. फक्त कळकळीची विनंती आहे की समजून घ्या, 10 दिवसाचा वेळ द्या. प्रकट दिन येत आहे हे मलाही माहिती आहे, कारण तुम्ही अचानकच सगळ्या गोष्टी ऑर्डर करताय. एका एकाला प्रत्येकाला मेसेजला रिप्लाय केला जातो. आता बघा, ह्या 2 दिवसामध्ये तरी कंटिन्यू 1000, 1200, 1300 अशा रेंजमध्ये मेसेज आहेत. तुम्ही सांगा, एक माणूस सिस्टमवरती किती लोकांना रिप्लाय करणार? जास्तीत जास्त 100 लोकांना तो दिवसाला रिप्लाय करू शकतो, ह्याच्या व्यतिरिक्त रिप्लाय करणं शक्य नाही. त्यामुळे समजून घ्या, वस्त्र कुठेही जाणार नाही. तुम्ही स्वामींची मूर्ती तुम्हाला अगदी घर बसल्या मिळणार आहे. फक्त थोडासा मलाही वेळ द्या आणि स्वामी सेवेकरी आहात तर प्लीज समजून घ्या. रिप्लाय मिळत नाही म्हणजे मुद्दाम नाही करत कोणी, कारण कसं एकच माणूस तुम्हाला सिस्टमवरती रिप्लाय देतोय. अभिषेकची एक्झाम असल्यामुळं, त्याची आजी ICUमध्ये असल्यामुळं तो थोडा सुट्टीवरती आहे. पुढच्या महिन्यापासून तो पुन्हा येईल. अजून आपण स्टाफ वाढवतोय. तर बघा, ह्या स्वामी सेवेची एक सुरुवात मी एका छोट्या कंताटोपीपासून केली होती. आणि कसं आहे की माझा एकच हेतू आहे की गरजूंना रोजगार मिळावा. आता बघा, आपल्याला ज्या काकू येतात त्यांचा मुलगा थोडासा मतिमंद आहे, तर त्यांना कुठे जॉब मिळतो भरपूर ठिकाणी, पण त्या मुलामुळे त्या जॉब करू शकत नाहीत, कारण तो थांबत नाही. पण एक त्यांचं नशीब चांगलं आहे की तो आपल्या इथं बसतो, स्वामी सेवेचं सगळं सामान बघतो, पॅकिंगचं काम चाललंय. म्हणजे कसं आहे, आता एक ताई आहे, ते जळगावच्या आहेत, त्या पण गजानन महाराजांच्या सेवेकरी आहेत, त्या सुद्धा आपल्याकडे कामाला आल्या. अगदी जेवताना सुद्धा त्या मंत्र म्हणतात. म्हणजे मला एका गोष्टीचा खूप आनंद आहे की मला जे जे लोक भेटले ते सेवे रिलेटेड आणि स्वामी सेवेकरी आणि नॉनव्हेज न खाणारे आहेत. मेन म्हणजे आमची जी टीम, जो स्टाफ आहे त्यात कोणी नॉनव्हेज खात नाही, सगळे व्हेजिटेरियन आहेत, सगळे मांसाहार खात नाही, सगळे व्हेजिटेबलच आहेत. तर हे गोष्टीचा मला आनंद आहे की स्वामी सेवेमध्ये अशी लोक मला भेटली की ते नॉनव्हेज खात नाही. पूजाताई येते, तिच्या गळ्यामध्ये माळ आहे. गजानन महाराजांचे ज्या भक्त आहेत शेगावचे, त्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे. आमच्या काकू ज्या सांगलीच्या आहेत त्यासुद्धा खात नाहीत. तसंच बघा, ज्या ताई आहेत त्या आता ज्या पूजा ताई आलेल्या आहेत त्या ह्याच्या आहेत, परभणीच्या आहेत, तिकडच्या साईडच्या आहेत. म्हणजे कसं की खरंच ते लोक सिंगल रूममध्ये राहतात आणि त्यांचे मिस्टर असं काम वगैरे करतात दिवस रात्र आणि त्यांना वाटतं घर बसल्या आम्ही जरा हातभार लावा संसाराला. प्रत्येकाची परिस्थिती नाजूक असते. तर हा जो मी काय उभा केलाय स्वामी मूर्ती आर्ट, त्यातून अनेक लोकांना काम मिळालं. जसं की ह्या आमच्याकडे ज्या तिघी काकू आणि चार चार जण आता स्टाफ आमच्याकडे कामाला आहे. तसंच वस्त्र शिवणारे आमच्याकडे 4 ताई आहेत, म्हणजे 8 लोकांचं काम आपल्याकडे आहे. म्हणजे आता सध्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये 8 ताई आहेत, त्या काम करतात. 2 आपल्याकडे दादा काम करतात. आपली टीम 8 जणांची आहे. आता 10 जणांची आपली टीम झाली की त्यांना सुद्धा PF वगैरे आम्ही चालू करणार आहे, कारण त्यांचंही फ्युचर आहे, त्याही वेळ देतात. आणि कसं आहे, हे काम सोपं नाहीये. तुम्ही बघताय मी दिवसरात्र ॲड करते, दिवसरात्र मी व्हिडिओ करते, दिवसरात्र मी तुमच्यापर्यंत पोहोचते. कसं असतं की काहीतरी वाईट करण्यापेक्षा काहीतरी आपण चांगलं करतोय आणि त्यातून खूप लोकांना रोजगार सुद्धा आज उपलब्ध होतोय, त्यांचं आज घर चालतंय. सोपं नाहीये एवढ्या 8 जणांना पेमेंट देणं किंवा 8 जणांना सांभाळून ठेवणं. कारण बघा, हे विविध खेड्यापाड्यामधल्या ताई आहेत, त्यांना सुद्धा मी इथून रोजगार उपलब्ध करून दिलाय. फक्त कसं असतं, विश्वासू पाहिजे. स्वामी सेवेकरी आहोत तर विश्वासू पाहिजे. खूप लोकांना काम पण दिलं, खूप लोकांनी धोका दिला, खूप काही घडलं ह्याच्यामध्ये बरं का, नाही असं नाही. इथंपर्यंत पोचायला खूप मोठी मी मेहनत घेतली. आणि कसं असतं माहितीये का, कुणी किती काही कॉपी केलं, कुणी किती काही जरी केलं तरी सुद्धा स्वामींचा कृपा आशीर्वाद मला मिळालाय. स्वामी माऊलींची कृपा आहे माझ्यावरती, म्हणून हे स्वामी मूर्ती आर्ट आज चाललंय. स्वामी my life Sheetal channel तुम्ही बघत असाल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि स्वामी मूर्ती आर्टमध्ये जे काही काम चालतं ते तुम्हा सर्वांना मी दाखवत असते की आपल्याला काय काय वस्तू मिळतात. तसंच बघा, जो आपल्याकडे स्टाफ आहे त्यांच्यासाठी आता काही दिवसामध्ये आम्ही एक नियोजन केले, ते तुम्हाला त्यांच्या सॅलरी झाल्यानंतर तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल की त्यांचं घर चालावं किंवा त्यांनाही समाधान वाटावं असं सगळं कार्य चालू आहे. आणि हे सगळं माझं नाहीये, हे सगळं स्वामींचं आहे. भलेही मला त्याच्यातून प्रॉफिट किंवा नफा फायदा काही हो, कसं असतं काही मिळत नाही असं नाही, सगळ्यांचा पगार निघून थोडंफार मला सुद्धा काही गोष्टी मिळतात बरं का, नाही असं नाही. आपण स्वामी सेवेचं कार्य करतो किंवा कसं असतं, ह्या गोष्टी दुकानात तुम्हाला कुठेही अगदी इझिली अवेलेबल होऊन जातं. पण आमची जी कामाची पद्धत आहे, जसे की वस्त्राची, आमच्या अगरबत्त्या, शुद्ध प्युअर गायचे तुपाचे दिवे, हे प्रोडक्ट तुम्हाला कुठेही मिळत नाही. त्याच्यामध्ये वॅक्स असतो, त्याच्यामध्ये मेणबत्ती असते, मिलावट भरपूर असते. पण आपल्याकडले सगळे प्रोडक्ट नॅचरल असतात. आणि कसं आहे, दुकानातही मिळतं, पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अगदी घर बसल्या आम्ही अवेलेबल केल्यात. तुम्ही घरी बसून तुम्ही व्हिडिओ बघून हे ऑर्डर करू शकता, विश्वास सुद्धा ठेवू शकता. आणि कसं असतं की स्वामींची कृपा आणि स्वामींची इच्छा, नशीब आणि स्वामी ह्या दोन्ही माझ्या गुरूंचे आशीर्वाद मिळाले म्हणून या माझ्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत गेल्या. वेळोवेळी स्वामींनी हे सगळं कार्य घडवून घेतलं. कारण कसं असतं, आध्यात्मिक साहित्य आजकाल कुठेही इझिली अवेलेबल मिळतं बाजारमध्ये, मार्केटमध्ये, पण एका वेळेस एका ठिकाणावर तुम्ही ऑर्डर करता आणि ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केले त्यांना मी सेवा सुद्धा सांगते. जसं की धनलक्ष्मी कुंचन असेल तर बऱ्याचशा ताईंना त्या सेवेचा खूप चांगला अनुभव सुद्धा मिळतो. हे सुद्धा तुम्ही बघताय. आजच बघा, आपल्याकडून ताईंनी पूजा साहित्य ऑर्डर केलं. तर ताई आहेत मेघांजली कोळी, तर त्यांनी आपल्याकडून खूप छान असं पूजा साहित्य ऑर्डर केलं. आणि त्यांनी बघा पहिल्यांदा स्वेटर दिलं तेव्हा मी म्हटलं की ताई, मी एक स्वामी सेवा म्हणून स्वेटर देते, मला पैसे नको. पण नेक्स्ट ऑर्डर करताना ताई म्हटले की माझ्याकडून तुम्ही पैसे घ्या, मला असं सामान नको आहे. तुमच्याकडे जो स्टाफ आहे, जे काही गरजू लोक आहेत त्यांना तुमच्याकडून किंवा माझ्याकडून एक मदत होईल. आणि त्यांनी आपल्याकडनं असं पूजा साहित्य भरपूर असं परचेस केलं आणि ते सगळ्या लोकांपर्यंत आज त्यांनी बघा स्वामी सेवेकरांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं. म्हणजे कसं त्यांनी निस्वार्थ भक्तीनी किंवा निस्वार्थ त्यांनी सेवा केली, सगळ्या गोष्टी आपल्याकडून त्यांनी विकत घेतल्या आणि त्या त्यांच्या चॅनलवर त्यांनी सांगितलं आणि त्यांनी स्वतः ते वापरल्या बरं का. 2 दिवस झालं त्यांना कुरिअर मिळालं, पण त्यांनी तुपाचा दिवा, अगरबत्ती वापरल्याशिवाय त्यांनी कोणतंही प्रोडक्ट त्यांच्या चॅनलवरती टाकलं नाही. कारण त्यांनी बघितलं की खरंच हे मार्केटसारखं आहे का, केमिकल आहे का किंवा असंच आहे का. मग त्यांनी स्वतः वापरलं, त्याच्यानंतरच त्यांनी व्हिडिओ बनवला. म्हणजे हे निस्वार्थ केलं बरं का. त्यांनी आपल्याकडून पैसे देऊन सगळं साहित्य विकत घेतलं. म्हणजे असे काय असतात. आणि आपल्या एक टीमला सपोर्ट किंवा ज्या लोकांना रोजगार मिळत नव्हता त्यांना आपण रोजगार उपलब्ध करून दिला, त्यांना छान वाटलं म्हणून त्यांनी लोकांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. म्हणजे मी एक छोटीशी सुरुवात केली, पण त्यातून बघा मला म्हणजे सपोर्ट करणाऱ्या स्वामी सेवेतून बहिणी मिळाल्या असं म्हणता येईल. जसं की श्रुतीताई आहे, आम्ही स्वामी भक्त, त्या पण आपले प्रत्येक व्हिडिओ त्यांच्या कम्युनिटीमध्ये शेअर करत असतात. तुम्ही नक्की त्यांचं चॅनल बघा, आम्ही स्वामी भक्त हे श्रुतीताईंचं चॅनल आहे. आम्ही त्यांच्या लग्नाला मुंबईला गेलो होतो. तसं स्वामी शक्ती म्हणून पल्लवीताई आहेत, त्यासुद्धा त्यांच्या कम्युनिटीमध्ये आपले व्हिडिओ शेअर करतात. आता हे नवीन भेटलेले मेघांजली ताई, त्यासुद्धा आपला व्हिडिओ त्यांनी बनवला, आपल्याकडून सगळं सामान परचेस केलं. तर कसं असतं, चांगलं कार्य करायला सुरुवात केली, आपण एक पाऊल पुढे टाकला की आपल्या पाठीमागून चांगले सकारात्मक लोक ज्यांना वाटतं की खरंच एखाद्याचं चांगलं व्हावं किंवा एखाद्याचं नाही का भलं व्हावं, ते आपल्याला नक्की सपोर्ट करतात. आणि स्वामी त्यांना ती आज्ञा आणि ती बुद्धी दिलेली असते, हे सुद्धा तेवढंच खरं आहे बरं का. ह्या जगामध्ये जेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत तेवढ्या निगेटिव्ह सुद्धा गोष्टी आहेत, पण त्यातून आपण काय घ्यायचं हे आपल्यावरती डिपेंड करतं की आपण स्वामी सेवेकरी आहोत किंवा कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाकडे आजकाल पैसा पाणी अमाप आहे, कोणाकडे पैसा पाणी नाही असं नाही, पण सुख समाधान हे फक्त अध्यात्मातच मिळतं. जसं की आपण जप करतो, मनोभावे देवाची पूजा करतो, मनोभावे देवी देवतांना शृंगार करतो, साज शृंगार आपण सजवतो, तेव्हा आपल्या मनाला पण ते प्रसन्न वाटतं किंवा आपल्या मनाला सुद्धा ते पॉझिटिव्ह वाटत असतं बरं का नेहमी. आणि कसं असतं, एखाद्याची पूजा बघून, एखाद्याचं चॅनल बघून एखादा व्यक्ती सेवेत येतो आणि त्याच्या आयुष्याचं न कळत का होईना खूप मोठं कल्याण होतं बरं का. हा सुद्धा एक कृपा आशीर्वाद किंवा आपलं चांगलं कर्म, आपण होईल तेवढं चांगलं कर्म करायचं, आपल्याकडून एखाद्याचं चांगलं होईल असा विचार करायचा. कारण या जगामध्ये कलियुग आहे, जेवढी चांगली लोक आहेत तेवढीच वाईट लोक सुद्धा आहेत. त्यामुळे बघा प्रत्येक गोष्ट ही आपण अनुभवायची, स्वतः डोळ्यांनी बघायची, कानानं ऐकायची, तेव्हाच प्रत्येक गोष्टीवरती आपण विश्वास ठेवतो.
तसंच बघा, जे आपलं स्वामी मूर्ती आर्टचे जे प्रोडक्ट आहेत ते सगळे नॅचरल, केमिकल नाहीये, शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे. आपल्याकडले वस्त्राची क्वालिटी खूप छान आहे. आणि एक स्वामी सेवा म्हणून आता मी मार्केटमध्ये जेव्हा स्वामींना वस्त्र घ्यायचो, 1 फूट मूर्तीचे वस्त्र 400-500 रुपये मला पे करावे लागायचे आणि ब्रॉकेटचे त्याला टिकल्या वगैरे असे मऊ नाही, सॉफ्ट नाही. म्हणून आपण चालू केलं. आपल्याकडले वस्त्र बघा, डिझायनर स्वामींच्या वेल्वेटच्या शॉल आहेत, प्युअर पैठणी शॉल आहेत, तसंच वेल्वेटमध्ये सुद्धा आहे आणि मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये, म्हणजे काही ताईंना वस्त्र शिवायचा रोजगार आज मिळाला. त्यातून बघा तुमच्यापर्यंत सुद्धा स्वामींना मिळतात, म्हणजे त्या ताईंच्याकडनं स्वामी सेवा करून घेतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचते, म्हणजे स्वामी ते घालून सुद्धा तुमच्याकडे सेवा पूर्ण करून घेतात. तर अशी स्वामींची सेवा चालू केलेली आहे. तर ह्या सेवेला खूप छान असं रंगरूप आलेलं आहे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या सर्वांच्या, खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही सपोर्ट केला, तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमधून भरपूरशा गोष्टी परचेस केल्या. तसंच नुसते परचेसच नाही केल्या, तर तुम्हाला जी सेवा मी सांगितली ती स्वतः तुम्ही सेवा करून त्या सेवेचा अनुभव सुद्धा केलाय, म्हणजे घेतलाय, अनुभव येतो माता लक्ष्मीच्या सेवेत. जसं की मी सेवा केली, मला अनुभव आला. सगळ्या गोष्टी ह्या अनुभवातल्या असतात आणि कोणती गोष्ट घ्या अशी जबरदस्ती कधीच नसते. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, ज्या गोष्टीतून तुम्हाला समाधान मिळतं त्या नक्की तुम्ही ऑर्डर करा. तसंच बघा, आपल्याकडे ज्या वस्तू मिळतात त्या तुम्हाला कुठेही मिळत नाही. एका ठिकाणी एवढं सगळं कलेक्शन तुम्हाला आज मिळतंय. अगदी घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकताय. फक्त प्रकट दिन आणि गुढीपाडव्यामुळे तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळत नाही, त्याच्याबद्दल खरंच मी तुमच्या सर्वांचे मनापासून माफी मागते. फक्त समजून घ्या, कारण स्टाफ कमी आहे. 10 दिवसाचा फक्त मला वेळ द्या. 10 दिवसामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी इझिली बुक करता येईल आणि तुम्हाला अगदी इन्स्टंट रिप्लाय मिळेल. जो काही तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करताय त्याचा रिप्लाय तुम्हाला लवकर मिळेल. ह्याची मी सुद्धा तयारी करते किंवा मी स्वतः त्याच्यावरती काम करते. फक्त 10 दिवस मला वेळ द्या. विश्वास असेल तर तुम्ही 10 दिवस थांबू शकता. जसं जसं तुम्हाला म्हणजे फ्री होईल तसंच आमच्याकडून तुम्हाला रिप्लाय सर्वांचे चालू आहेत. तुम्ही बघितलं आमच्याकडे ज्या काकू आहेत त्या किती बिझी असतात, म्हणजे तुम्ही पण बघितलं व्हिडिओच्या माध्यमातून पॅकिंगचं काम, रॅपिंगचं काम, तुमच्या सर्वांच्या ऑर्डर, म्हणजे तुम्ही जे पूजा साहित्य घेताय एक एक गोष्ट पॅकिंग करावी लागते आम्हाला, रॅपिंग करावी लागते, कारण ती घरपोच व्यवस्थित पोचली पाहिजे. आणि पोचल्यानंतर आम्ही व्हिडिओ करतोच, मोठी ऑर्डर असेल, मला वेळ असेल तेव्हा, मला वेळ भेटत नाही. पण तुम्ही सुद्धा पूजा साहित्य घरी पोचल्यानंतर एक छोटासा व्हिडिओ बनवून शॉर्ट पाठवायचा आहे की तुम्हाला सगळ्या वस्तू भेटल्या. जर काही आमच्याकडून राहिलं असेल तर आम्ही नेक्स्ट ऑर्डरमध्ये ऍड करतो, पण प्रत्येकाचा व्हिडिओ असायला पाहिजे. आता तुम्ही बघताय दिवसातून 100-200 ऑर्डर आपल्या डिस्पॅच होत आहेत, तर त्यातून कसं कळणार की कोणाला काय दिले? मग त्यासाठी तुमच्याकडे सुद्धा तो व्हिडिओ असायला पाहिजे, कारण एकच आमचं कुरिअर पॅकिंग नसतं. तुम्ही सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आज बघत आहात आणि तुम्ही सर्वजण सपोर्ट करताय, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कारण ज्या ताईंचा विश्वास आहे त्या ताई आम्हाला नेहमी सपोर्ट करतात.
आणि कसं असतं माहिती आहे का, खूप सेवेकरी वर्ग आहे, तो खूप साथ देतो, खूप सपोर्ट करतो आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळालाय म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत बरं का. हे असंच उभा नाही राहिलं, कारण हळूहळू हळू हे उभं राहत गेलं. तुमच्या सर्वांनी सेवा केल्या, त्या सेवेचे तुम्हाला चांगले रिझल्ट, अनुभव मिळाले. असं नाही आहे की फक्त आम्ही पूजा साहित्य विकायचं म्हणून विकतोय, ते काहीतरी आम्ही स्वतः वापरलेलं असतं, स्वतः सेवा केलेल्या असतात. आणि कसं पूजा साहित्य आज कोण विकत नाही, मार्केटमध्ये भरपूर दुकान आहेत, मॉल आहे, जिकडं तिकडं ते मिळतं. पण एक विश्वास आणि एक क्वालिटी जी असते ती आम्ही मेंटेन केली, कारण कोणालाही अगरबत्तीमुळे त्रास नको. आपल्या अगरबत्ती सगळ्या सायलेंट आहेत, जसं की तुम्ही ताईंच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तुपाचा दिवा आहे तो असा भडका करत नाही, काही नाही, किंवा उगाच कुठूनही आणल्यात कुठेतरी तुम्हाला विकतोय असं नाहीये. प्रॉपर तुपाचा दिवा जो आपला आहे तो 6 ग्रॅमचा मोठा, 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. रात्री पण ताईंच्या लाईव्हमधून बघितलं असेल तर तो तुपाचा दिवा आहे तो शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा आहे. त्याचा वास, त्याचा फ्रेग्रन्स सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा की कसा आहे. तर फक्त मला तुमची माफी का मागायची की तुम्ही सर्वांना रिप्लाय मिळत नाही, तुम्हाला सर्वांना पूजा साहित्य आज घ्यायचं आहे किंवा तुमच्या सर्वांपर्यंत चॅनल पोहोचले पण ते तुम्हाला ऑर्डर करता येत नाही, कारण रिप्लाय खूप ताईंचे पेंडिंग आहेत. कारण दिवसातून एवढे मेसेज असतात की कोणाला रिप्लाय करणं शक्य नाही. आणि काही ताई जे सपोर्ट रिप्लाय करून म्हणजे मेसेज करून करतात, पण काही वर्ग असा आहे की विनाकारण फोन करतो कंटिन्यू. असं करू नका, कारण कंटिन्यू कॉल केल्यानं तुमचा कोणताही कॉल रिसीव्ह केला जाणार नाही. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला प्रत्येक मेसेजचा रिप्लाय, जसं की बघा खाली खूप मेसेज पेंडिंग असतात, एका एकाला तुम्हाला ओळीनं रिप्लाय मिळेल. फक्त कॉल कुणी करू नका, कॉल कुणाचा रिसीव्ह केला जाणार नाही. जास्त कॉल करून काही काही जे सेवेकरी नसतात, काही काही लोक विनाकारण कॉल करून इरिटेट करतात. म्हणजे जो आमचा पेमेंटचा नंबर आहे त्याच्यावर तर कोणती ऑर्डर घेतली जात नाही, त्याच्यावर कोणताही कॉल रिसीव्ह केला जात नाही. जो काही ऑर्डरचा नंबर आहे त्याच्यावरती फक्त मेसेजला तुम्हाला रिप्लाय मिळतो. कॉल कुणी करू नका ही विनंती आहे. कॉल कोणाचा रिसीव्ह केला जाणार नाही, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. जसं खालचे मेसेज संपतील तसंच तुम्हाला सुद्धा रिप्लाय केला जाईल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सपोर्टाची खूप गरज आहे, तुम्ही समजून घ्यावं अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. आणि तुमची गैरसोय होती आज, तुम्हाला रिप्लाय मिळत नाही, त्याच्याबद्दल खरंच मी मनापासून माफी मागते. कारण तुम्ही सगळेजण स्वामींचे वस्त्र, स्वामींची मूर्ती अगदी मनापासून ऑर्डर करायची आहे किंवा तुमच्यापर्यंत सामान पोहोचावं म्हणून मी खूप प्रयत्न करते, पण आज रिप्लाय करणं शक्य होत नाही एवढ्या लोकांना, त्याबद्दल खरंच मी माफी मागते. तुम्ही विश्वास ठेवा, 10 दिवसाचा वेळ द्या, त्या 10 दिवसामध्ये माझाही काहीतरी प्लॅनिंग आहे, तुम्हा सर्वांना वेळेवरती व्हॉट्सअपला मेसेजला रिप्लाय मिळेल. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा, स्वामींचा आशीर्वाद आणि तुमची साथ अशी सदैव माझ्यासोबत राहो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.